तसंच राहावं आयुष्यभर, माझ्या कपाळाला झळकत राहावं. म्हणून ते गाण्यातून गाण्यातून काही म्हणते ऐका. ऐकूया गीत लखाबाईचं. आयो मनात मला यावं मरण. आम्ही बी जाणार आहे बरं का, गडीवरच आहे, आम्ही बी जाणार आहे. बसा खाली. नाव काय? हा म्हण लेकराचं गाणं म्हणायचं. एवढं गाणं झाल्यावर शंभू यांच्याकडून मगाशी बक्षीस आले. आय मनात मला यावं मरण, किती होईल माझं नशीब महान. काय म्हणते माऊली? आयपणात मला यावं मरण, किती होईल माझं नशीब महान. अग सुखी ठेवला का बाई कुंकाच लेण माझ्या आई वाचलेन. सुखी ठेवला का बाई कुंकाच लेण माझ्या आई वाचलेन.
सुखी ठेवला का बाई कुंकाचं लेण माझ्या आई लेण. सुखी ठेवला का बाई कुंकाचं लेण माझ्या आई लेण.
सुखी ठेवला का बाई कुंकाच लेण माझ्या आई वाचलेन. सुखी ठेवला का बाई कुंकाच लेण माझ्या आई वाचलेन.
सुखी ठेवला का बाई कुंकाचं लेण माझ्या आई लेण. सुखी ठेवला का बाई कुंकाचं लेण माझ्या आई लेण.
ए हरवू देऊ नको जोडव्याचा जोड, हरवू देऊ नको जोडव्याचा जोड. अग हरवू देऊ नको जोडव्याचा जोड. चिल्या पिल्याच्या ग सावलीच झाड,
चिल्या पिल्याच्या ग सावलीचं झाड. चिल्या पिल्याच्या ग सावलीचं झाड.
हरवू देऊ नको जोडव्याचा जोड, चिल्या पिल्याच्या ग सावलीच झाड.
चिल्या पिल्याच्या ग सावलीचं झाड. चिल्या पिल्याच्या ग सावलीचं झाड.
ए एवढंच तुला आई माझं मागण, पतीचा आधी माझा जावा ग प्राण. अन सुखी ठेवला का बाई कुंकाच लेण माझ्या आई वचलेन.
सुखी ठेवला का बाई कुंकाचं लेण माझ्या आईवरचं लेण. हा, हा.
सुखी ठेवला का बाई कुंकाचं लेण माझ्या आईवरचं लेण. सुखी ठेवला का बाई कुंकाचं लेण माझ्या आईवरचं लेण.
किती असला बाया नकटा वक्तात वाड, किती बी असला बाया नकटा वक्तात वाड. ऐका बर का, काय म्हणती, किती असला बाया नकटा वक्तात वाड, माझी मला किती गुळावाने वाड.
माझी मला किती गुळावानी वाड, माझी मला किती गुळावानी वाड.
किती असला बाया नकटा वक्तात वाड, आणि माझी मला किती गुळावाने वाड.
माझी मला किती गुळावानी वाड, माझी मला किती गुळावानी वाड.
अग एवढाच तुला माझा मागन, काय मागण आहे तिचं ऐका. एवढाच आई तुला माझा मागन, आणि पतीच्या आधी माझा जावा ग प्राण. आता कोण मागतंय बघा काय म्हणते, पतीच्या आधी माझा जावा ग प्राण, आणि सुखी ठेवला का बाई कुंकाचं लेण माझ्या आईवरचं लेण. हे, सुखी ठेवला का बाई कुंकाचं लेण माझ्या आईवरचं लेण.
सुखी ठेवला का बाई कुंकाचं लेण माझ्या आईचं लेण. सुखी ठेवला का बाई कुंकाचं लेण माझ्या आईचं लेण.
हो, आता माझं वैयक्तिक सांगणं आहे तुम्हाला, ऐका माझं स्वतःच. समजू नका त्याला बैल घोडा येडा, समजू नका कुणी बैल घोडा येडा, त्याला का बाईनं तुमचा बांधला या जोडा.
त्याला का बाईनं तुमचा बांधिला या जोडा, त्याला का बाईनं तुमचा बांधिला या जोडा.
हे तुमच्या प्रपंचाचा विचार करा थोडा, तुमच्या प्रपंचाचा विचार करा थोडा, दोघ मिळून हा का संसाराचा गाडा.
दोघं मिळून हा संसाराचा गाडा, दोघं मिळून हा संसाराचा गाडा.
समजू नका त्याला बैल घोडा येणार. काय म्हणते? काय काय करत येड आहे आमच्या इकडचं सांगतोय बरं का, इथलं नाही. काय म्हणते? येड आहे त्याला काय समजू नका त्याला बैल घोडा येडा, त्याला खबाई ना तुमचा बांध,
त्याला खाबाईन तुमचा बांधीला या जुना.
अहो तुमच्या प्रपंचाचा विचार कर. हॅलो दोघं मिळून हा का संसार. हॅलो हॅलो शील संपला. बघा दोघं मिळून हा का संसाराचा गाडा. ही संसारमध्ये एक बैलगाडी आहे, बैल.
माईक मध्ये काढ
बघा बघा बैलगाडीची एक जरी चाक चिकला तो तर गाडी पुढे जाते का? दोन्ही चाकाने संगत चालावं लागते, तेव्हाच गाडी पुढे जाते. बघा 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 दोघं मिळून हा का संसार.
या नाही दुसरी पिशवी आहे माग पिशवी आहे,
बघा पती पत्नी संसार कसा करायचा आहे?
पिशवीवर बसले का?
शेतीला असावं खत, पेटीला असावी पत आणि पती पत्नीचा असावं एकमत, तवाच परपंचाला किंमत आहे, आहे का नाही?
तीच आहे, त्यात माईक होता की हीच पिशवी आहे त्यात. अरे हीच पिशवी आहे, त्यात माईक होता की.
नाहीतर काय उपयोग नाही. शेतीला खत पाहिजे, पेटीला पत पाहिजे आणि नवरा बायकोचं एकमत पाहिजे.
काय झाला माईक? त्याच्या पिशवीतला माईक
एका गाडीची चाक आहे ती संगत चाललं पाहिजे, नाहीतर मग गाड पुढे ओढत नाही. नाहीतर भांडणं सगळ्याच्याच घरी येते, आहे ते का नाही?
पाडला का माईक त्याच्या खाली?
असं कोणी म्हणा बाबा आमच्या घरी भांडणच नाही, सांग. आणि मिटवायची असली तरी बी मंत्र आहे माझ्याकडे, देऊ का तुम्हाला? देऊ का? पुन्हा माणसाला बाया विचारायला पाहिजे होतं काय आहे तरी सांगू का? बरं सांगतो तुम्हाला, फ्री मध्ये सांगून टाकतो. बघा नवरा बायकोची भांडणं मिटवायचं एक मंत्र आहे माझ्याकडे, आहे का? कसं आहे
हाय
बघा, काय लागतं एकमेकाला समजून घ्यावं. काम दोघाला बी असेल, भांडणं कशासाठी? निव्वळ कामासाठी असते, आहे का नाही? हे केलं नाही त्यांनी म्हणायचं ते केलं नाही, त्यांनी म्हणायचं तुम्ही हेच करत नाही, ह्याच्यामुळे भांडणं असते.
करा की बंद. काय झालं
पण मिटवायचे कसे आहे का? आणि मिटवून जाणार आता ध्यानात ठेवण करून बघा एक बार. बघा आता बायका म्हणते त्या कारभाराला काय काम आहे, त्यांची रोजचीच काम आहे, तिथे कामाला जाते, कुठं जाते? कामाला जाते. पण टेन्शन असतं, कोणाला शेतीचं काम आहे, कोणाला दुकानाचं काम आहे, कोणाला ऑफिसचं काम आहे, बरेच टेन्शन असेल. पण भांडण मिटवायचं, नवरा फ्रेश कसा करायचा आहे का आता तुम्ही? तुमच्यापाशी सगळं आहे, ताकद आहे तुमच्यापाशी, बायांपाशी. बघा त्याला खुश कसा ठेवायचा? कारभार आलेला दिसलं, गाडीचा आवाज येतो, दिसलं की पळत जायचं, तांब्या भरून आणायचा, उंबऱ्यावर उभं राहायचं आणि बळच हसायचं.
दाजी?
हे
दाजी
बळच हसा. काय होतंय, नाहीतर शेजारनी बसले हसताय. इकडच्या गप्पा तिकडच्या गप्पा, पलीकडल्या गल्लीत असं झालं, तिकडच्या गल्लीत ते झाले, मैंदळ्या गप्पा सुट्टीच नाही.
बर.
पण नवऱ्यासमोर गप्पा मारा, त्याच्या संग हसा.
हा.
बघा काय करायचं, नवरा आलेला दिसला की पळत जायचं, तांब्या भरून आणायचा, उंबऱ्यावर थांबायचं, स्माईल द्यायची. नाही आलं तर पळत असं हसायचं. बघा नवरा असा टेन्शनच आता नवऱ्याचं फ्रेश होतो नवरा एकदम. अरे बापरे काय नाही म्हणणार, चला कामाचं टेन्शन गेलं, बायको हसली खुश, मिटलं का भांडण?
बर. मग
आता नवऱ्याचं तर टेन्शन मिटलं, भांडण नाही तर मिटलं.
हा.
आता पुरुष मंडळी बी सांगतो, हसते ती त्यांना बी इकडं. तुम्ही म्हणता बायांना काम नसतं, घरी घरी असते की ती, मी जातोय कामाला. पण असं नाही, तुम्ही कामाला कुणा कोणापासून जाता, बायको जर नाही उठली तर तुमचं कामच होणार नाही, पोटालाच नाही अन्न मिळणार.
खरंय. हा.
बघा सुरुवात तुमची पत्नीपासून बायकोपासून होती. उठती बिचारी, तुमचा डबा करती, आहे का नाही?
हा.
बरीचशी कामं असते ती, ती करायचं, स्वयंपाक सुद्धा लगेच होत नाही, आहे का नाही? तुम्ही काय करायचं माहितीये का पुरुष मंडळी, भांडणं मिटवायसाठी आहे का बरं का, तसंच करा.
हा.
आपणच काय तर वस्तू घेतलेली असते,
हा.
काय पायात असेल, काय नवी साडी असेल, लटकच म्हणायचं, हे आज लय भारी दिसते. काय म्हणायचं, हे लय भारी दिसते. काय नाही होत, वय झालं तरी बी चालतंय बरं का, असं काही नाही वयाला मर्यादित आहे असं काही नाही, सगळ्याला चालतंय. हे म्हणा हे लय भारी दिसते. बाबा बायको खुश झाली पाहिजे, काय बी करेल पण त्या दिवशी तुम्हाला बजत तळील बायको. हा सुट्टीच नाही, मिटलं फ्रेश. काय लागतं भांडण मिटवायला?
महाराज, इथं जर कुणाचे भांडणं झाले तर सकाळी मिटते बाबा.
हा मिटलीच पाहिजे ते. करून बघा. हे मंत्र कशाचं आहे? पती पत्नीचा असावं एकमत, एकमेकाला विचारून जर संसार केला तर कुणी सुद्धा आपल्याला अडवू शकत नाही.
सकाळी गिफ्टच आहे महाराज, तिथनं भांडणं मिटते बाबा.
होय. बघा मग समजू नका त्याला बैल घोडा येडा, त्याला खबाय ना तुमचा बांधला या जोडा, तुमच्या प्रपंचाचा विचार करा थोडा, दोघ मिळून हा का संसाराचा गाडा. ह्या मनोज भाऊच तुम्हा एवढं सांगन, ह्या मनोज भाऊच तुम्हा एवढं सांगन, त्या गुरुचंदनाचं तुम्हा एवढं सांगन, पतीला समजा तुम्ही देवा समान, आणि सुखी ठेवला का बाई कुंकाचं लेण ग माझ्या कुंकाचं लेण, सुखी ठेवला का बाई कुंकाचं लेण माझ्या कुंकाचं लेण.
आयपणात मला यावं मरण, आयपणात मला यावं मरण, किती होईल माझं नशीब महान, नशीब महान, बया नशीब महान. आणि सुखी ठेवला का बाई कुंकाचं देणं ग माझ्या आईचं देणं, ठेवला का बाई कुंकाचं देणं माझ्या आई.